नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला आज ब्लॉगमधील येणाऱ्या आपल्या अडचणी काय काय आहेत ते आपल्याला समजून घ्यायच्यात. काय होतं, नवीन नवीन आपण जर ब्लॉग बनवायला लागलो तर ब्लॉगमध्ये आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या चुका होतात, बोलण्यात अडथळा येतो. आणि विशेष म्हणजे गोष्ट काय होतं, ब्लॉग बनवताना किती मिनिटाचा व्हिडिओ असावा आणि तो कशा स्वरूपात असावा याची थोडीशी आपल्याला अडचण येते. आपण चांगल्या प्रकारचे तुमच्यापर्यंत ब्लॉग पोहोचण्याचं काम करू आणि नवीन नवीन कुठल्याही गोष्टीला थोडंसं वेळ लागतो. हळूहळू आपण चांगल्या चांगल्या प्रकारचे ब्लॉग बनवू. ब्लॉगमध्ये वेगवेगळे जे इमोज असते ते टाकू. आणि थोडंसं काय असतं, ब्लॉग पाहण्यासाठी आपल्याला थोडासा कंटेंट पाहिजे. कंटेंट असला की काय होतं, पुढील व्यक्तीला त्या ब्लॉगविषयी थोडीशी आवड येते आणि आवड तुमच्यापर्यंत पोहोचायची असेल ती गोष्टीची, तर त्यासाठी अगोदर आपल्याला त्यासाठी एक कंटेंट सापडावं लागेल. कंटेंट सापडणं थोडंसं अवघड जाईल, पण पाहू, नवीन येणाऱ्या काळात आपण चांगल्या प्रकारचे ब्लॉग तुमच्यासाठी बनवून आणू आणि तुम्हाला पण जे की ब्लॉग आवडतील. आणि असा तुमचा जर मला तुमच्या जर शुभेच्छा राहिला की बाबा चांगल्या चांगल्या प्रकारचे ब्लॉग पाहण्यासाठी तुमच्या व्ह्यूज वगैरे वाढल्या, तर आपण पुढील काळात तुम्हाला ज्या प्रकारचे ब्लॉग लागतील त्या प्रकारचे ब्लॉग बनवू. आता आपल्याला सध्या कंटेंट आहे, कारण की आपलं ॲग्रीचं शॉप आहे, त्यामुळं आपल्याला ॲग्रीच्या शॉपच्या निगडीत जर प्लॉट व्हिजिटला गेलो तर प्लॉट व्हिजिटचा त्या ठिकाणच्या ज्या आपल्या काय व्हिजिटवर गेल्यानंतर जी तरकारीची पिकं असतील, समजा टोमॅटो असेल, कांदा असेल किंवा झेंडू असेल, मिरची असेल, या सर्व पिकाविषयी आपण थोडी थोडी माहिती टाकू शकतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉग बनवू शकतो. आता ब्लॉगला काय होतं, थोडंसं जास्त टाईम जातो आणि तो एडिट करायला पण थोडासा टाईम जातो. हे आपल्याला थोडासा वेळ लागतो. चला ठीक आहे, आपण पुढील येणाऱ्या काळात चांगल्या प्रकारचे ब्लॉग बनवू आणि तुमची अशीच आम्हाला साथ ठेवा आणि ब्लॉगला थोडा सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि थोडासा वेळ वाढा. धन्यवाद मित्रांनो, लाईक वगैरे करा आणि तुमचा आमचा ब्लॉग तुमच्या किती आवडीचा आहे हे आम्हाला कमेंटद्वारे सांगा.